सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी अत्यंत चुरशीने मतदान झाल्याचे चित्र दिसून येत आहे. उन्हाचा पारा 44 ओलांडल्याने नागरिक सकाळी 7लाच मतदानासाठी बाहेर पडले. लवकरात लवकर मतदान करण्याच्या भूमिकेत नागरिक दिसून येत आहेत. दरम्यान दुपारी 12 वाजता मतदानाला बाहेर पडलेल्या रामवाडीतील ज्येष्ठ नागरिकांना वेगळ्याच प्रकारचा त्रास सहन करावा लागला. ज्येष्ठ वयोवृद्ध महिलेला जेव्हा मतदार यादी पाहिली, त्यामध्ये त्यांना जिवंतपणी मयत असे जाहीर केले. प्रशासनाच्या अशा अनागोंदी आणि नियोजनशून्य कारभारामुळे मतदारांना त्रास सहन करावा लागला. सदरची माहिती मिळताच परिसरातील समाजसेवक देवा गायकवाड यांनी आपली भूमिका मांडत प्रशासनावर नाराजी व्यक्त केली. तसेच यावर तात्काळ प्रक्रिया राबवावी अशी मागणी केली.
या ठिकाणी मतदान प्रक्रिया चालू झालेला आहे. तर या ठिकाणी फिरत असताना आता माझ्याबरोबर जी आजी थांबलेली आहे, ती सध्या जिवंत असताना देखील ती मयत झाली म्हणून असं त्या मतदार यादीमध्ये नोंदवलं गेलेलं आहे. त्या त्या विषयावर आम्ही मतदान अधिकारी लोकांना विचारणा केली असता ते जिवंत आहे, तुम्ही डिलीट म्हणून करून टाकला त्या ठिकाणी. त्यासाठी त्यांना मतदान करण्याचा अधिकार जिवंतपणे असताना देखील त्यांचं मतदान तिथं कट जात आहे. तर त्या काही प्रोसिजर आहे का विचार, ते प्रोसिजर दाखवण्यात काही नाही आहे. तर अशा या जिवंत आजीला मतदान करू देणार आहेत की नाही आहे, हा प्रश्न प्रत्येक बूथमध्ये चालू आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना मला विनंती आहे की हे जे जिवंत असताना मेलेलं दाखवतं त्यांना मतदान करू द्यायचं काहीतरी व्यवस्था केली पाहिजे. धन्यवाद.